बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचे औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव रॉयल व व्हॉइस ऑफ मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी व आरोग्य संवर्धनासाठी विशेष उपक्रम राबविण्यात आला. शहरातील बापजी हॉस्पिटल येथे आयोजित कार्यक्रमात सेफ जर्नलिस्ट स्ट्रॉंग सोसायटी या ब्रीद वाक्याअंतर्गत रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव रॉयल तर्फे सत्तर पत्रकार बांधवांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. दिवसभर बातमी संकलनासाठी रस्त्यावर कार्यरत असणाऱ्या पत्रकारांच्या सुरक्षिततेचा विचार करून हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी बापजी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदीप देशमुख यांनी हॉस्पिटलच्या सामाजिक कार्याची माहिती देताना आतापर्यंत तीन हजार पाचशेहून अधिक डायलिसिस रुग्णांना मोफत सेवा तसेच एक हजार अठ्याहत्तर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आल्याचे सांगितले. व्हॉइस ऑफ मीडिया यांच्या माध्यमातून पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन अरिहंत मंगल कार्यालय येथे करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ज्येष्ठ पत्रकार सुरेश उज्जैनवाल जळगाव यांनी पत्रकारांच्या सुरक्षितता व आरोग्याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर, डॉक्टर मंदा कळंबडेकर, डॉक्टर प्रशांत पाटील, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव रॉयलच्या अध्यक्षा विजया देशमुख, विराजा देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.